नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. भाजपचं जे शिर्डीला अधिवेशन झालं त्या अधिवेशनात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांवरती सडकून टीका केली. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा जो निकाल आहे तो निकाल काय सांगतो? विश्वासघाताचं राजकारण करणाऱ्या शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांनाही वीस फूट जमिनीत लोकांनी गाडलं मताद्वारे, असं वक्तव्य अमित शहा यांनी केलं होतं. त्याच्यावरती शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली. स्वाभाविकपणे आपल्याकडे सांगतात की एखाद्या सापाच्या शेपटीवर पाय दिल्यानंतर तो चवताळून चावा घेतो. तसं शरद पवारांनी यावर प्रतिक्रिया दिली. आता झालंय काय, हा विषारी साप नक्की आहे, पण त्याचे दात काढलेत आणि त्याच्यामुळे तो चावा घेतला तरी तो जो एक परिणाम व्हायला पाहिजे विषाचा तो मात्र होताना दिसत नाही. शरद पवार असं म्हणाले की आपल्या देशाचे पहिले तडीपार गृहमंत्री हे अमित शहा आहेत आणि आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालची त्यांनी आठवण काढून दिली. माझं त्याच्यापूर्वी वीस वर्षापासून मी राजकारणात होतो. अठ्ठ्याहत्तर साली अमित शहा कुठे होते मला माहीत नाही. आणि असं सांगत माझ्या मंत्रिमंडळामध्ये जनसंघाचे लोक कसे सहभागी होते. आता जनसंघाचे लोक सहभागी होते त्यांच्या मंत्रिमंडळात, यामुळं त्यांनी केलेली जी घेतलेली भूमिका आहे ती पवित्र ठरते का? अहो, तुम्ही सरळ सरळ दगाबाजी करून वसंतदादाला दगाबाजी करून मुख्यमंत्री झालात की नाही? विश्वासघात केला का नाही? तुम्ही विश्वासघात केला नाही असं सांगायचं तर ते सांगा ना समजावून. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांच्यावर विश्वास ठेवणं अवघड आहे, अविश्वासाचं दुसरं नाव राजकारणातलं कुठलं असं विचारलं तर पटकन लोकांच्या तोंडून शरद पवारांचं नाव येतं. कधी ते काय करतील हे सांगता येत नाही. अनेक वेळा असं सांगितलंय. त्यांच्या पत्नी प्रतिभाताई या देखील सांगू शकत नाही की शरद पवारांच्या मनामध्ये नेमकं चाललंय काय. चेहऱ्यावरती ते आव आणतील, मी शांत आहे, पण आतून ते अतिशय अशांत असतात. आणि अशांततेचा जर एकूण चेहरा केला तर ते मध्ये शांत असतात असं म्हटलं जातं. आता त्यांनाच माहीत किती वेळा कोणाकोणाला फसवलंय.
म्हणजे दोन हजार चौदाच्या वेळा न मागता पाठिंबा दिला भाजपला आणि शिवसेनेवरती कुरघोडी केली. माझी ती चाल होती, भाजप आणि शिवसेनेमध्ये भांडणे लागावेत या हेतूने मी ते केलं होतं, न मागता पाठिंबा दिला होता असं त्यांनी नंतर सांगितलं वर्ष दोन वर्षांनी. अशा किती गोष्टी आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेला नादाला लावून त्यांना भाजपपासून बाजूला काढून दोन हजार एकोणीसच्या वेळेला त्यांना मुख्यमंत्री केलं. झालं काय हो त्या त्या उद्धव ठाकरेची पुरती वाट लागली की नाही? राजकारणातून त्यांची प्रतिमा संपत चालली की नाही? झालं ते. एकदा त्यांनी पवार ह्यांना बाळासाहेब ठाकरेंना शब्द दिला होता, ते मुख्यमंत्री झाले, त्यांचा मुलगा मंत्री झाला, पण पुढं काय? त्यांचं पुढचं राजकीय जे भवितव्य आहे त्याचं वाटोळं कोणी केलं? शरद पवारांनी. त्यांना जे जे काही आता डाग लागलेत ना उद्धव ठाकरेच्या अंगावरती, ते कोणामुळे आहेत? शरद पवारांमुळे आहेत. ज्या उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना किती शिव्या दिल्या होत्या, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी किती शिव्या दिल्या होत्या, काय केलं काय? म्हणजे त्या पिंजरा चित्रपटात शिक्षकाची जी वाट लावली, नादाला लागल्यानंतर काय होतं, तसंच जणू उद्धव ठाकरेंची प्रतिमा एकेकाळी काय होती, नंतर काय झाली. कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, असं म्हणण्याची पाळी उद्धव ठाकरेवर कोणी आणली? अहो राजकारणामध्ये जे जे कोणाला दगा फटका विश्वासघात किती जणांना, किती राजकारण्यांना तुम्ही वाटोळं केलं त्या राजकीय घराण्यांचं. आता ह्याची यादी जर काढायची तर ती मोठी यादी आहे. सांगणार एक, आश्वासन देणार एक, करणार दुसरंच. आणि प्रतिमा आपली कशी, मी कसा पुरोगामी नेता आहे, मी महाराष्ट्राचा पुढचा कसा विचार करतो, दलित वंचित यांच्यासाठी मी कसं करतो, अशी ते प्रतिमा तयार करतात. प्रत्यक्षामध्ये जे आंदोलनं झाली, अनेक आंदोलनं, महाराष्ट्रातला जातीवादी चेहरा कुठला असं विचारलं तर शरद पवारांचंच नाव येतं. मनोज जरांगे हे शरीर आहे, त्याच्यातला आत्मा म्हणजे शरद पवार आहे, अशी पण टीका होते. म्हणजे असं शरद पवारवरती कुठलीही गोष्ट कोणीही काही टीका करू शकतं आणि ते लोकांना खरं वाटू शकतं, आहे की नाही? म्हणजे हे जिथं आहे असे जे शरद पवार आहेत ते टीका करायला लागलेत कोणावरती? अमित शहावरती. ठीक आहे ना, अमित शहांना तडीपार केलं होतं. कोणी केलं होतं तडीपार? कशासाठी केलं होतं तडीपार? न्यायालयाने काय निकाल दिला ते नाही सांगत बरं तुम्ही. न्यायालयाने त्यांना निर्दोष सिद्ध केलं की नाही?
मग निर्दोष एखाद्या व्यक्तीला तुझं तू त्या गुन्ह्याखाली अटक होता सर, निकाल लागला ना. कुठलं सरकार तुम्हाला काय सुडापोटी करतं म्हणून जेव्हा न्यायालयाचा निकाल आहे तो अंतिम असतो का त्याच्यावरती जो केलेला आरोप खरा असतो हे माहिती नाही का? लोकांच्या मनामध्ये संभ्रम तयार करणे हेच शरद पवारांनी आजपर्यंत केलेलं आहे. आणि मी जे म्हटलं ना, जनतेनेच त्यांचा विषारी दात काढून टाकला ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये. विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांची जी वाट लावली आहे, त्यांना वाटलं होतं शंभर जागा येतील, दहा जागेवरती त्यांच्या पायात बेड्या घालून टाकल्यात, अडकून टाकलंय. आणि त्याच्यामुळे बरं अजूनही आहे ना, इतकं सगळं होऊ नये ते बोलतात काय? अखिल भारतीय पातळीवरती इंडिया गठबंधन मजबूत व्हावं यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. अरे विचारतंय कोण तुम्हाला? आता तुमची काही ताकद आहे का? पण तरी धडपड आहे, मी कसा राष्ट्रीय नेता आहे आणि ही शेवटपर्यंत आपली प्रतिमा जपण्यासाठीची शरद पवारांची धडपड आहे. अमित शहानी टीका केल्यानंतर त्याच्यावर काहीतरी प्रत्युत्तर दिलं पाहिजे म्हणून ते बोलले. अहो, लवासा प्रकरण लोक विसरलेत का? वांग्याची शेती लोक विसरलेत का? तुम्ही केंद्रीय कृषी मंत्री होतात, का नाही बोलत वांग्याच्या शेतीवरती? बोला ना एकदा, काय करायला पाहिजे, शेती कशी करावी, त्यातनं उत्पन्न कसं घ्यावं. आता काय झालंय की हे सगळं लोकांना कळत नाही असं नाही, लोक वेडे आहेत असं नाही, पण जे धडपड चालू आहे ना तुमची की आपली प्रतिमा लोकांच्या मनामध्ये पुन्हा उजळावी, म्हणजे ज्या संघाला, ब्राह्मण समाजाला तुम्ही टीका केली, आता त्या संघाचं कौतुक करायला निघाले का हो बाबा? तुम्हाला आत्ता कळालं का? का नाही त्या त्या वेळा प्रत्येक निवडणूक आली की जातीय विद्वेष कोण पेरतं? इतिहास काढून बघा, कोणी काढला होता विषय ना? पुण्याच्या पगडीचा विषय कोणी काढला? किती गोष्टी आहेत. आणि हे मंडळी सौ चुवे खाके बिल्ली चली हजको म्हणे, त्याच्यात आणि शरद पवारांमध्ये काही फरक आहे का? त्यामुळे शरद पवारांनी आपण इतरावर टीका करत असताना इतरावर एक बोट दाखवलं तर चार बोट आपल्याकडे येणार आहेत याचं भान ठेवलं पाहिजे. अर्थात त्यांच्याकडून या वयात ही अपेक्षा करणं पण गैर आहे की ते भान ठेवतील आणि संयमानं बोलतील वगैरे. त्यांचं तसंच ते कुत्सित कुचकं बोलणं, लेकी बोले सुने लागे अशा स्टाईलचं. पण आता काय आहे की ह्याची सवय झाली आहे लोकांना आणि शरद पवारांचं म्हणणं फार कोणी गांभीर्याने घेत नाही. काही मुठभर मंडळी ते जे काही म्हणतायत ते दाखवतात, पण त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मात्र आता लोकांचा स्पष्ट झालेला आहे. त्यामुळे शरद पवार काहीही बोलले तरी त्याचा परिणाम जनतेमध्ये होणार नाही हे विधानसभा निवडणुकीच्या निकालानं सिद्ध करून दाखवलं आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.